नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात dnyanradha creation YouTube channel. मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha. आपला सध्या भाग चालला आहे कथा सरिता. आजचा आपला कथा विषय, कथेचं नाव आहे किलमिश. हो, सकाळ होऊन बराच वेळ झाली होती, म्हणजे निदान घड्याळ तरी 9-10 वाजल्याचं सांगत होतं. पण पल्लवीचे डोळे काही उघडतच नव्हते. मस्त लोळत राहण्याचा तिचा विचार होता. सर एखादा दिवस उन्हाळा असतो ना, तसा भोगावा असं तिच्या डोक्यात चाललेलं होतं. बरं, उठवणार तरी कोण आणि उठून तरी करणार काय? घरात ती आणि आई, आई आजारी, तिला दिवस काय आणि रात्र काय, ती बिचारी झोपूनच असते. सकाळी देखील उठून खुरडत खुरडत तिचं थोडं काय कामं असतील ती करत असते. त्यामुळे पल्लवी देखील 10-11 शिवाय उठत नसते की आईचं निवांत सगळं होऊन दे. मग एकदा आई निवांत होऊन स्थिर स्थावर झाली की आपण उठू. एक कडक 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 नेसकॅफे घेतली की फ्रेश कामाला लागायला सुरुवात. असं एकंदर तिचं सगळं हे होतं, म्हणजे दिनचर्येची सुरुवात होती. आणि अचानक फोन वाजायला लागला. तिच्या लक्षात आलं कुणीतरी आठवण काढतं. तिनं फोन उचलला आणि बघितलं, ओ हो. फोन एक स्वीकारून ती म्हणली, हॅलो अमित, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळीच आमची आठवण कशी काय? तिकडून आम्ही उत्तरला, मला तुला भेटायचं आहे. ती म्हणली, इतक्या लवकर? आत्ता आपण भेटून आठवडाच उलांडला आहे ना. एक तर तुझ्याकडं पैसे जास्त झालेत किंवा तुला माझी चटक तर लागली नाही ना. पण खरं सांगू का रे, आज मूड नाही आहे भेटण्याचा.
त्याच्यावर अमित म्हणला, नाही तरी पण भेट, तुला जिथं शक्य असेल, तुला जिथं वाटेल तिथं तू बुक कर आणि मला एक तासाभराने कळव, मग बघू आपण कधी भेटायचं आणि काय करायचं ते. तिनं फोन ठेवला, पटकन दात घासून कॉफी करून घेतली, आवरून घेतलं आणि दुसरा फोन वाजला. तो फोन उचलल्यावर तिनं विचारलं, कोण बोलतंय? पलीकडून उत्तर आलं, तुझा दिवाना. ओहो, सो दीवाने साहब, हर चीज़ की कोई कीमत होती है, तू बोलून बघ. माझी उंची आहे 5 फूट 5 इंच आणि वजन आहे 60 किलो. प्रत्येक किलोला मी 200 रुपये एका तासाकरता घेते, म्हणजेच 12,000 रुपये पर आवर. दिवाण्या, तुला जर पटणार असेल आणि परवडणार असेल तर माझ्या याच नंबरला जीपे येऊन दे. जीपे आला की मग तू बोलवशील त्या लॉजवर, किंवा तू बोलवणार नसशील किंवा तुला लॉज किंवा जागा जमणार नसेल, फ्लॅट काही, तर मी अरेंज करेन, त्याचे पैसे वेगळे. दिवाण्याने तिकडून एक सेकंद थांबला. हिनंही विचारलं, काय मग दिवाणगी उतरली का? प्रत्येकाला परवडत नाही रे दिवाणगी अशी. तोही हसला, म्हणला, मॅडम 5 मिनिटात तुमच्या ह्याच्यावर 12,000 रुपये पोचतील. राहता राहिला फ्लॅटचा पत्ता, त्या पत्त्यावर म्हणजे पैशाबरोबर पत्ताही पोचलेला असेल. दुपारी 2 वाजता मी वाट बघतो. आता मात्र पल्लवीची घाईगडबड सुरू झाली. व्यवसायाने एस्कॉट एजंट असलेली पल्लवी वडिलांच्या अपघातानंतर आईची तिची जबाबदारी समर्थपणे सांभाळताना जिथं जिथं तिनं नोकरीचा प्रयत्न केला तिथं तिथं वाईट अनुभव आल्यामुळे तिनं स्ट्रेट हा बिझनेसच सुरू केलेला होता. pallaviescort.com नावाची तिची वेबसाईटही होती. त्या वेबसाईटवर तिचे फोटो वेगवेगळे, वेगवेगळ्या पोशाखातले, काही उत्तान, काही सौम्य असे, आणि रितसर व्यवहार, जीपेनं पेमेंट घ्यायचं. आणि अजून तरी याच्या म्हणजे अजूनही आपल्या सरकारची या व्यवसायावर लक्ष पडलेलं नसल्यामुळं तिला इन्कम टॅक्स भरावा लागत नव्हता, एवढंच काहीतरी तिचा फायदा होता.
पण गंमत अशी आहे की जिथून जिथून पैसे येत होती ते त्या अकाउंट होल्डरची तिला नावही कळत होती, पण तिनं कधी त्याचा फायदा घेतलेला नव्हता. परफेक्ट प्युअर बिझनेस, बिझनेसमध्ये अप्रामाणिकपणा करायचा नाही असं तिचं स्वतःचं तत्त्व होतं. तिनंही विचार केला की ठीक आहे, 2ला यायला 2 ते 3 म्हणजे साधारण 5-6 वाजताची आपण अमितला टायमिंग दिलं तरी चालण्यासारखं आहे, म्हणून तिनं चेक केलं अकाउंट, तर अमितचेही 12,000 आले होते, या दिवाण्याचेही 12,000 आलेले होते. अमितला फोन करून सांगितलं की 6 वाजता केतन लॉज, मी वाट बघत बसलेली असेन, तुझ्या वेळेनुसार ये. दुपारची अपॉइंटमेंट उरकली आणि ती साधारणतः 4:30-5 वाजता केतन लॉजपाशी पोहोचली. रितसर तिनं स्वतःच्या नावावर कार्ड बीड म्हणजे ओळखपत्र देऊन बुकिंग करून घेतलं. लॉजच्या रूम नंबर 103मध्ये ती अमितची वाट बघायला गेली निघून. अमित तसा जुना मित्र, म्हणजे तसा जुना आणि ओळखीतला माणूस होता, त्यामुळे तिनं स्वतःच्या नावावर सगळंच केलेलं होतं, कुठेही दडवादडवी काही नाही. सहज बसल्या बसल्या तिला आठवलं, अमित पहिल्यांदा आला होता तेव्हा किती बुजरा होता, काय करावं त्याला कळतच नव्हतं. त्याच्या एका मित्राने, जो आपला रेग्युलर कस्टमर होता, त्याने फोन करून सांगितलं होतं की बेबी पैसे पाठवतो मी, पण आज मी नाही येणार आहे, माझ्या जागी अमित म्हणून मुलगा येईल, पोरगं कवळं आहे, नवं आहे, जरा सांभाळून घे आणि 20 ट्युशन घे, त्याला शिकव काय आणि कसं असतं ते, अगदीच पहिलीटकर आहे. तोही आला, तो बुजतच आलेला होता, त्याचे ते बावळलेले डोळे, चेहऱ्यावर डोक्यावरनं पुसणारा घाम सारखा, आणि लक्षात आलं होतं की हे अगदीच नवखं कोकरू आहे. आता गडी तरबेज झाला होता आणि कदाचित त्याच्या आयुष्यातली पहिली स्त्री पल्लवी असल्यामुळे तो तिच्याशी खूप खुलून आणि ओपनली बोलायलाही शिकला होता. त्याच्या बऱ्याचशा गोष्टी इन्स अँड आउट्स आज पल्लवीला माहिती झालेले होते. त्याच हिशोबाने तिला आठवलं की दुपारी सकाळी जेवण म्हणजे सकाळी नाश्ता पाणी करून बाहेर पडली जेव्हा 2ची अपॉइंटमेंट करायला, त्यावेळेला थोडंसं गळगळलं म्हणून दवाखान्यात गेली होती आणि डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं you R pregnant. तिला खात्री होती की हे मूल असेल तर अमितचंच असेल. आता नकार कसा द्यायचा? आणि गेले 2-3 भेटीत तर त्यांनी लग्नाबिग्नाची मागणी घातली होती.
त्यामुळं आज अमितचा स्टँड काय असेल आणि आपण काय डिफेंड करायचं याचा विचार करत ती बसलेली असतानाच बेल वाजली. बेलच्या हळूवारपणानुसार तिच्या लक्षात आलं की अमित आला आहे. तिनंही विचार केला, आज याचं जर कविमन जागं झालेलं असेल तर बरं होईल, 2 तास कविता ऐकू आणि परत जाऊ. म्हणून तिनं दरवाजा अगदी हसत हसत उघडला, त्याला welcome करून आत घेतलं. तो येऊन खुर्चीवर बसला. त्यावेळेला त्याने असं चेहऱ्यावर मफलर झाकलेला होता, मफलरमध्ये चेहरा झाकलेला होता. ते म्हणले, अरे वा, आता तू कमर्शियल झाला की. माझ्यासारख्या मुलीला भेटायला येताना चेहरा झाकून चार लोकांच्यात दिसू नये, CCTVच्या आडून कसं यायचं ते शिकलास की तू चांगलं. पण for your kind information, Ketan लॉजला CCTV नाही आहेत, म्हणूनच मी केतन लॉज पसंत करते. माझी आयडेंटिटी काही झालं तर मला फरक पडत नाही, पण तुझी किंवा माझ्याबरोबर जे क्लायंट येतं त्याची आयडेंटिटी मला ओपन करायची नसते. शेवटी हे प्रोफेशनल एथिक्स आहेत आणि ते जपण्याकरता मी तसं करते. तोही असला शांतपणे काही न बोलता उठला, बारपाशी गेला, मस्त कडक स्वतःकरता एक पेग भरला, पटियाला पेग, आणि दुसरा पेग तिच्याकरता स्मॉल भरून सोडा बिडा मिसळून तिच्यासमोर आणून धरलं. दोघांनी चेअर्स करून ड्रिंक्स करायला सुरुवात केली. वेळ कसा जातो कळतच नाही. रात्रीचे 10, 10:30 वाजले होते आणि पोलीस स्टेशनवर फोन वाजला. इन्स्पेक्टर पटवर्धन नुकतेच ड्युटीवर जॉईन झाले होते आणि पहिलाच फोन त्यांनी उचलला. केतन लॉजवर खून झाला आहे, रूम नंबर 103मध्ये तातडीनं या. तेही चक्रावले, आल्या आल्या खुनाची केस, रात्र वैऱ्याची आहे. त्यांनी हे केलं, तातडीनं सूचना दिल्या, जीप घेतली आणि लॉजवर हजर झाले.